इंजिनिअरिंगचे शिक्षण घेणारा मुलगा वारंवार नापास होत असल्यामुळे आईवडिलांनी त्याला याबाबत विचारणा केली. आईवडिलाचे हे विचारणे सहन न झाल्याने मुलाने आईवडिलाचा खून केला. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हे दुहेरी हत्याकांड उघडकीस आले. लीलाधर डाखोळे आणि अरुणा डाखोळे असे खून झालेल्या दाम्पत्याचे नाव आहे, तर उत्कर्ष लीलाधर डाखोळे असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी या हत्याकांडाचा छडा लावत मुलाला अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लीलाधर डाखोळे हे कोरडी वीज केंद्रात टेक्निशियन पदावर नोकरी करत होते, तर पत्नी अरुणा डाखोळे या संगीता विद्यालयात शिक्षिका होत्या. त्यांना मुलगा उत्कर्ष आणि मुलगी सेजल अशी दोन मुले होती. उत्कर्ष हा इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला शिकतो, तर मुलगी बीएमएसच्या प्रथम वर्षाला शिकते. उत्कर्ष हा गेल्या 2 वर्षापासून वारंवार नापास होत होता. त्यामुळे शिक्षिका असलेल्या आईने त्याला बैलवाड्याला असलेली त्याची शेती करण्यास सांगितले होते. वडील लीलाधर यांनीही इंजिनिअरिंग झेपत नसेल तर आयटीआय किंवा पॉलिटेक्निकलला प्रवेश घेण्याचा सल्ला मुलाला दिला होता. त्यावेळी आई वडिलांचा राग आला. घरात वारंवार त्याला शिक्षण सोडून देऊन शेती करण्यासाठी टोमणे मारण्यात येत होते. 25 डिसेंबरला वडिलांनी उत्कर्षला मारहाण केली आणि शिक्षण सोडून शेतीवर जाण्यास सांगितले. आईने त्याची बॅग भरून ठेवली होती. आता इंजिनिअरिंग सोडून पॉलिटेक्निकला प्रवेश घ्यावा लागेल अशी भावना त्याच्या मनात असल्यामुळे ते अस्वस्थ होता. आईवडिलांमुळे आपल्या शैक्षणिक भवितव्याचे वाटोळे होणार या भावनेने उत्कर्ष अस्वस्थ होता. त्यामुळे त्याने आईवडिलांचा काटा काढण्याचा कट रचला. गेल्या 26 डिसेंबरला विद्यार्थ्याचे पेपर तपासण्यात आई व्यस्त होती. उत्कर्षने आईचे दोन्ही हाताने गळा आवळून खून केला. त्यानंतर तो आईच्या मृतदेहाजवळ बसून होता. तासाभराने त्याचे वडील घरी आले असता त्यांना घरातील घटना पाहून धक्काच बसला. ते सोफ्यावर बसलेले असताना उत्कर्षने मागून येऊन त्यांच्या मानेवर चाकूने वार केले. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. दोघांचे हे मृतदेह घरात ठेवून उत्कर्ष घर बंद करून निघून गेला. हत्याकांड कसे उघडकीस आले पाहूयात. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी लीलाधर यांना शुभेच्छा देण्यासाठी एक मित्र घरी आला. त्याला घरातून दुर्गंधी आली. त्याने शेजारच्यांना माहिती दिली व ठाणेदार महेश आंधळे यांनाही माहिती देण्यात आली. पोलिसांनी घराचे दार तोडून आतमध्ये प्रवेश केला. त्यांना अरुणा आणि लीलाधर यांचे मृतदेह दिसले. मुलगा आणि मुलीबाबत चौकशी केली असता दोघेही बोखारा येथे राहणाऱ्या काकाकडे गेल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी दोन्ही भावंडांना घरी आणले. पोलिसांना उत्कर्षच्या हालचाली संशयास्पद वाटत होत्या. त्यामुळे पोलिसांनी त्याला खाक्या दाखवतच त्याने आईवडिलांचा खून केल्याची कबुली दिली.